नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोळंबीचा रस्सा किंवा कोळंबी मसाला कसा करायचा हे पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे 400 ग्रॅम कोळंबी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. तर ती साधारणपणे एक 300 ग्रॅम भरलेली आहे. तर त्यावरचा जो धागा असतो काळा तो सगळा काढून व्यवस्थित साफ करून मासेवाल्यांकडूनच घेऊन आणलेला आहे. तर आता याला मॅरिनेट करून ठेवणार आहोत आपण. तर त्यासाठी इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, साधारण एक अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. त्यात आता आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर ना यात अर्धा छोटा चमचा हळद टाकायची आहे. तर इथं हळद घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा हळद टाकून घ्यायचा आहे. आणि एक अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि लिंबू पिळायचा आहे आपल्याला आणि हे आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर अर्धा लिंबू व्यवस्थित पिळून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं मॅरिनेट केल्यामुळे काय होतं, त्या रशाला किंवा त्या कोळंबीला टेस्ट आहे ना खूप छान येते. त्यामुळे एक अर्धा पाऊण तास तरी व्यवस्थित मॅरिनेट करून आपल्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याला झाकण लावून आहे ना मी बाजूला ठेवून देते एक अर्धा तास ते 1 तासासाठी. तोपर्यंत आपण मसाला बनवूयात जो कोळंबीच्या रस्स्यासाठी आपण बनवणार आहोत. तर एक छोटा चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये खोबरं टाकायचं आहे. तर एक 2 ते 3 चमचे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं तळून घ्यायचं आहे. खूप काळ्या रंगावर तळायचं नाही आहे, तर थोडंसं सोनेरी रंगावर तळून घेतलेलं आहे. त्यानंतरनं एक मध्यम आकाराचा किंवा मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि तो कांदा मोठ्या मोठ्या आकारात कट केलेला आहे. आणि इथे मोठा टोमॅटो होता तर त्यातला अर्धा टोमॅटो मी मोठ्या मोठ्या आकारात कट करून घेतलेला आहे. टोमॅटो इथे अर्धा वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पूर्ण टोमॅटो देखील इथे वापरू शकता. तर व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, हलका असे डाग पडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर याला मी परतून घेतलेला आहे व्यवस्थित असं. आता हे काढून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये आता हे आपण काढून घेणार आहोत. तर इथं खोबरं, कांदा आणि टोमॅटो काढून घेतलेला आहे. आता मिक्सरमधनं थोडंसं पाणी टाकून यात चांगलं असं हे बारीक वाटून घ्यायचं आहे. खूप मोठं ठेवायचं नाही आहे, तर चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे मी पाणी टाकून. त्यानंतर ना आता हा मसाला आपण परतून घेणार आहोत. तर यात भाजी बनवणार आहोत किंवा कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत. तर त्यासाठी एक 2 चमचे तेल टाकलेलं आहे. सेम कढई घेतलेली आहे, त्यात 2 चमचे तेल टाकून घेऊयात.
तेल गरम झालं की त्यामध्ये जो वाटलेला मसाला आहे तो डायरेक्ट टाकायचा आहे. आता जर तुम्हाला इथे बारीक चिरलेला कांदा फोडणीला वापरायचा असेल तर तो तुम्ही वापरू शकता. एक छोटा किंवा अर्धा कांदा तुम्ही बारीक कट करून टाकू शकता. आता या मसाल्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर इथं मी 1 चमचा घरचा साठवणुकीचा मसाला टाकलेला आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तेल सुटेपर्यंत याला परतून घेते मी. तर यामध्ये आता 1 छोटा चमचा रेडीमेड गरम मसाला पावडर वापरते मी. तुम्ही घरगुती गरम मसाला पावडर वापरू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी रेडीमेड गरम मसाला पावडर टाकलेला आहे. ती पावडर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर ना इथे आता मी प्रॉन जवळपास अर्धा पाऊण तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवला होता, तर तोच प्रॉन्स आता आपल्याला यात टाकायचा आहे. कोळंबी यात टाकून घ्यायची आहे. तर आपण जसं की बघितलं मसाल्यांमध्ये मी मीठ आणि हळद वापरलेलं नाही आहे, कारण आपण कोळंबी मॅरिनेट करतानाच त्यात मीठ आणि हळद टाकलं होतं. मसाल्यात कोळंबी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण लावून एक 3 ते 4 मिनटं लो फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं अगदी लो फ्लेमवर मी याला वाफवून घेतलेला आहे. सतत चेक करत राहायचं आहे, नाहीतर मसाला कोळंबी खाली लागू शकतं, करपू शकतं. त्यामुळे आपल्याला प्रत्येक 1 मिनटाने हलकं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून याला छान असं तेलातच मसाल्यांमध्ये कोळंबीला शिजवून घ्यायचं आहे. असं शिजवून घेतल्यामुळे कोळंबी अगदी आतपर्यंत शिजली जाते, मसाला अगदी आतपर्यंत लागतो आणि कोळंबीला टेस्ट खूप छान येते. त्यामुळे हे असं करायचं आहे. तर मी पुन्हा झाकण लावून याला अगदी तेल सुटेपर्यंत बघू शकता, मस्त तेल सुटलेलं आहे, छान असं परतलं गेलेलं आहे, पण अजिबात खाली करपलेलं नाही आहे. व्यवस्थित याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे. जितपत तुम्हाला याला रस्सा हवा आहे तितकं यात तुम्हाला गरम पाणी वापरायचं आहे. तर पाणी हे गरमच वापरायचं आहे, थंड वापरायचं नाही. कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ असेल त्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण लावून अगदी मंद गॅसवर हा कोळंबी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर याला मी झाकण लावून जोपर्यंत कोळंबी शिजत नाही तोपर्यंत याला मी शिजवून घेणार आहे. मध्ये 1-2 वेळेस व्यवस्थित काढून ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. रसा जितपत हवा आहे तितकं यात पाणी टाकलेलं आहे. कोळंबी पाहूयात शिजलेली आहे की नाही. तर एक कोळंबी घ्यायची, चमच्याने अशी तोडून बघायची आहे, तुटली व्यवस्थित तर कोळंबी शिजलेली आहे. तर इथं आपली मस्त असा झणझणीत कोळंबीचा रस्सा किंवा कोळंबी मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.